मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लवकरच बैठक लावण्यात येईल असे आश्वासन दिल्याने तूर्तास तरी हे उपोषण मागे घेण्यात आल्याची माहिती माजी आमदार नरेंद्र पवार यांनी दिली. कल्याण पश्चिमेतील कोकण वसाहतीतील शांतिदूत सोसायटीचा पुनर्विकास करण्याचे काम एका विकासकाला दिले होते. अनेक वर्षापासून पुनर्विकास रखडल्याने बिल्डर आणि त्याला मदत करणाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी माजी आमदार पवार यांनी रहिवाशांसह पोलीस उपायुक्त कार्यालयासमोर मागील तीन दिवसांपासून बेमुदत उपोषण सुरू केले होते. आमदार किसन कथोरे आणि आमदार महेश चौगुले यांनी मुख्यमंत्र्यांना याबाबत सर्व माहिती दिली. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात लवकरच बैठक लावण्यात येईल असे आश्वासन दिल्याची माहितीही आमदार कथोरे आणि आमदार चौगुले यांनी पवार यांना दिली. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना देखील ही माहिती देण्यात आली.
आज दुपारी कॅबिनेटच्या मीटिंगनंतर मुरबाडचे आमदार आदरणीय किसनजी कथोरे साहेब आणि भिवंडीचे आमदार आमदार महेशजी चौगुले साहेब यांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची भेट घेतली आणि त्यांनी पूर्ण परिस्थिती या आमरण उपोषणाविषयी विस्तृतपणे सांगितली आणि त्यानंतर त्यांनी हा विषय सगळा समजून घेतला आणि त्यांनी ठोस आश्वासन दिलं की तुम्ही नरेंद्र पवारकडे जाऊन तुम्ही माझ्या वतीने निरोप द्या, तुम्ही तूर्त तुमचा आमरण उपोषण मागे घ्या, तुमची तातडीने बैठक ही पुढच्या कॅबिनेटच्या नंतर मी बैठक स्वतः घेईल आणि या विषय समजून घेईल आणि तुम्हाला मी न्याय मिळवून देईल, अशा प्रकारचं ठोस आश्वासन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी कथोरे साहेब आणि महेशजी चौगुले साहेब यांच्यामार्फत आम्हाला दिलं आहे. तसेच र बी जे पीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांनी देखील यांना देखील कथोरे साहेबांनी आणि महेश चौगुलेंनी फोनवरती संवाद कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी देखील आश्वासन दिलं की रविवारी येत्या रविवारी ही सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आणि त्या बैठकीमध्ये तातडीने जी कारवाई करायची आहे, जी पोलिसांची कारवाई असेल किंवा म्हाडाची कारवाई असेल, त्याच्यामध्ये तातडीने लक्ष घालून मी स्वतः लक्ष घालून त्याच्यामध्ये कारवाई करेल आणि मुख्यमंत्र्यांकडे बैठक घेऊन हा प्रश्न तडीस लावण्याकरता मी देखील पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी उभा राहील, अशा प्रकारचं ठोस आश्वासन आज आम्हाला ते मिळालं. म्हणून मी तिसऱ्या दिवशी आम्ही आज हे आमरण उपोषण महेश चौगुले आणि कथोरे साहेबांच्या साह्याने या त्यांनी स्थगित केलेलं आहे. पण स्थगित केलेलं आहे. आमचं जर काय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आणि चव्हाण साहेबांच्या उपस्थितीमध्ये जर काय समाधान आमचं झालं नाही तर पुन्हा एकदा आम्हाला आंदोलनाकरता आम्ही मोकळे आहोत, अशा प्रकारचं म्हणणं माझ्यासकट आणि सदा सभासद शांतिदूतचे सभासद आणि पटेल कैलासीचे सभासद यांनी देखील सेम भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. पण मला पूर्ण विश्वास आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या विषयाशी पूर्ण जातील आणि पूर्ण ताकदीने आम्हाला या विषयामध्ये मदत करतील, म्हणून त्यांच्यावरती शंभर टक्के विश्वास ठेवून आज आम्ही हे आमचं आंदोलन आमरण उपोषण तूर्त स्थगित करत आहोत.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.